वळूया पुढच्या बातमीकडे. आरे कॉलनीमध्ये आदिवासींना कोट्यवधी रुपये खर्च करून सरकारनं स्थलांतरित करण्याचं ठरवलं. कागदावर ही सगळी प्रक्रिया नीटनेटकी आणि पूर्ण झाली. ती घरं आदिवासींना देण्यात आली, पण खरी बातमी ही आहे की हे आदिवासी बोगस होते. खरे आदिवासी हे आजही पवईवर पवईत आणि रस्त्यावर राहत आहेत. पाहूया जय महाराष्ट्राचा हा स्पेशल रिपोर्ट.
आदिवासींची घरं दलालांनी लाटली, आदिवासी झाले बेघर. एकाच कुटुंबातल्या बिगर आदिवासींनी लाटली घरं. पवई I I T मध्ये राहणारे आदिवासी रस्त्यावर. अधिकारी दलालांची मिलीभगत असल्याचा आरोप. या मुंबई शहराचे मूळ नागरिक म्हणजे इथले कोळी आणि आदिवासी. हे दोघंही उद्ध्वस्त होत गेले आणि त्यांच्या जमिनींवर मुंबई उभी राहत गेली. यातल्या आदिवासींबाबत बोलायचं झालं तर मुठभर उरलेल्या या आदिवासींना रस्त्यावर आणत त्यांच्या नावावर असलेली सरकारी घरं बळकावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा सगळा प्रकार घडलाय देशाला नामवंत तज्ज्ञ शास्त्रज्ञ देणाऱ्या I I T पवईमध्ये. इथल्या आदिवासींना नाहूरमध्ये एका इमारतीत स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. एम एम आर डी एनं बिल्डिंग पण बांधली, त्यात लोकांना घरं पण मिळाली. पण ज्यांना घरं मिळाली ते पवईतले आदिवासी नसून बोगस आदिवासी असल्याचा आरोप होऊ लागलाय.
शासकीय कामासाठी आरे कॉलनीतील आदिवासी पाड्यांचं स्थलांतर करण्याचा प्रस्ताव सरकारने आणला. यासाठी अनेक आदिवासी कुटुंब स्थलांतरित करण्याचा निर्णयही सरकारने घेतला. मात्र पहिल्या फेरीमध्ये शंभर घरं जी आहे ती स्थलांतरित केली गेली. मात्र धक्कादायक बाब म्हणाल त्यामध्ये एकही आदिवासी घर जे आहे ते स्थलांतरित झालं नाही. स्थलांतरित करण्यात आलं ते एम एम आर डी यांच्या दलालांचं. माझ्या हातात जी लिस्ट आहे ते जवळपास शंभर घरं स्थलांतरित केल्यात आणि तेही सगळे एम एम आर डी एच्या दलालांचीच.
घरं असूनही बेघर झालेली माणसं बघायची असतील तर पवई I I T मध्ये येऊन या आदिवासींना भेटा, कारण पावसामुळे त्यांची कच्ची घरं मोडकळीला आली आहेत, छप्पर गळकं झालंय. अशा परिस्थितीत त्यांना रस्त्यावर राहावं लागतंय. कारण जेव्हा हे आदिवासी अधिकाऱ्यांना घराबद्दल विचारायला जातात तेव्हा तुम्हाला घरं दिली आहेत असं सांगून त्यांना कटवलं जातं. मग हे आदिवासी आपल्या कच्च्या बच्चांसोबत जमेल तसं जीवन जगण्याचा प्रयत्न करतात.
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहर आणि मायानगरी मुंबईतील आरे कॉलनीतील जे काही आदिवासी पाडे आहेत त्यांच्याही समस्या आपल्याला पाहायला मिळतात. पाहतो आपण हे पेरूचा बाग हा आदिवासी पाडा आहे आणि आदिवासी पाड्यातील गेले वर्षानुवर्ष जे आहे त्या अनेक समस्या आहेत. अनेकदा सरकार दरबार जे आहे ते विनंत्या केलेल्या आहेत, म्हटलं कुठल्याही प्रकारचे जे आहे त्या याच्यावरती उपाययोजना सुचवलेल्या नाहीत किंवा कुठल्याही प्रकारची सरकारने दखल घेतलेली नाहीये, त्यामुळे वाईट परिस्थिती या ठिकाणची पाहायला मिळते. आपल्यासोबत काही आदिवासी महिला आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. काय सांगाल, काय काय नेमक्या समस्या तिथे?
आम्ही पूर्वीपासून इथे राहतो. आमचे आई वडील इथले. आमच्याकडे सरकार अ, पुरावा मागते. आम्ही कुठून देणार पुरावा? हे लोक पुरावा देणार तेव्हाच आम्ही देणार ना.
घरांचं वाटप झालेलं आहे ते नेमकं आदिवासी समाजातील लोकांना झालंय का आणखी कोणाला झालंय?
नाही झालं, सगळ्या दलाल लोकांना झाला. बघ, आदिवासी लोकांना एक पण घर नाही मिळालं. जे रहिवासी आहे त्यांना घरच नाही मिळाले. सगळी ते स- दलाल लोकांनी सगळं घेऊ घेतलं, ते त्यांना दिलं सगळं, दलाल लोकांना दिलं सगळं.
पाहतोय भर पावसामध्येही आदिवासी समाज जो आहे आपल्या समस्या मांडताना पाहायला मिळते, मात्र सरकारचं लक्ष नाहीये. याआधी सुद्धा घरांचं वाटप केलं गेलं, मात्र एकही आदिवासीला ते घर मिळालं नाही. जी घरं मिळाली ती एम एम आर डी एच्या दलालांना मिळाल्याचा आरोप ह्या आदिवासी समाजाने केलेला आहे. वाईट परिस्थिती आहे. एकीकडे I I T जे आहे ते कुठल्याही प्रकारचं बांधकाम करू देत नाही, दुसरीकडे सरकार जे आहे ते यांचं स्थलांतर करत नाही. त्यामुळे मोठ्या कात्रीत जे आहे ते हा समाज अडकलेला आहे. आदिवासी समाजात असेल किंवा मराठीमध्ये एक चांगली म्हण आहे की बाप भीक मागू देना आणि आई खाऊ घालीना, अशी अवस्था ह्या आदिवासी समाजाची झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हे आदिवासी जिथे राहतात तो पेरूचा भाग हा पवई I I T परिसरात येतो. याच I I टीनं देशाची मान उंचावणारी अनेक नावं घडवली. मात्र पेरूच्या बागेत गेल्या अनेक पिढ्यांमध्ये सध्या फक्त एकच मुलगी आहे जी दहावीच्या पुढचं शिक्षण घेतेय.
महापालिकेने ते शाळा वगैरे काही देऊ केली नाही
शाळा वगैरे काही इथे काही क- दिलेलंच नाहीये महापालिकेने.
आणि इथून जवळपास महापालिकेची किती शाळा दूर अंतरावरती आहे?
जवळजवळ आता ती जवळजवळ दोन दोन तीन किलोमीटरची वरती आहे.
या आदिवासींची अवस्था फार वाईट आहे. वीज नाही, पाणी नाही, आरोग्य सुविधा नाहीत, धड शिक्षणही नाही, अशा अवस्थेत त्यांना जगावं लागतंय. याचा फायदा दलालांनी उचलला. त्यांनी एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांशी संगनमत केलं आणि आदिवासींसाठीची घरं लाटली, असा आरोप आदिवासींसाठी लढणाऱ्या सामाजिक संघटनांनी केलाय. या घटनेची स्वतः मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. Raju Sonawane, जय महाराष्ट्र, मुंबई.
तर लोकमान्य टिळकांची आज शहाण्णवावी पुण्यतिथी आहे आणि या निमित्तानं त्यांच्या आयुष्यावर प्रकाश टाकणारा.